Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
बागरोजा हडकोत बोराटे कुटुंबात गौरीचे आगमन, गौराईसमोर आकर्षक देखावा सादर. अहमदनगर शहरात बागरोजा हडको दिल्ली गेट येथील अजित बोराटे आणि संगीता बोराटे यांच्या घरी गौरीचे मोठ्या उत्साहात आगमन झाले. प्रत्येक वर्षी गौरीसमोर विविध सामाजिक आणि धार्मिक देखावे गेल्या सतरा वर्षांपासून सादर केले जातात. महालक्ष्मी देवीस कमळाचे फूल अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे यावर्षी सरोवरात फुललेल्या कमळात विराजमान असलेल्या गौरीची अत्यंत चित्रवेधक आकर्षक आरास करण्यात आली. तर हा देखावा पाहण्यासाठी भक्तांनी देखील मोठी गर्दी केली. हा देखावा सादर करण्यासाठी अजित बोराटे, निशांत बोराटे, आदित्य आणि संगीता बोराटे यांचे सहकार्य लाभले.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महालक्ष्मीचं आगमन झालेलं आहे. बोराटे कुटुंब गेल्या सतरा वर्षापासून महालक्ष्मीची प्रतिष्ठापना करत आहेत आणि हे सतरावे वर्ष असून दरवर्षी प्रत्येक वेळेस आम्ही नवीन नवीन थीम सादर करत असतो. मागच्या दोन वर्षापूर्वी श्री लोकेंद्र स्वामी दत्त महाराज यांचं आरास साकारली होती. त्यानंतर महालक्ष्मीचे कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या मंदिराचे मागच्या वर्षी थीम होती आणि यावेळेस महालक्ष्मी मातेस कमळ हे पुष्प अत्यंत प्रिय असल्याने कमळात बसलेल्या महालक्ष्मी यांची प्रतिष्ठापना केलेली आहे. हे दरवर्षी हे जे वेगवेगळे आम्ही थीम सादर करतो, यामध्ये आमच्या सर्व कुटुंब, सर्व मित्र, नंतर आमचे चॅनलचे सहकारी यांचा सर्वांचा सहभाग असतो.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.